रोज सकाळी आपल्या मुलांना आशीर्वाद देण्यासाठी हे संकल्प नक्की ऐका. रोज ऐकल्यामुळं तुमच्या घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होईल आणि मुलांच्या अंतर्मनामध्ये बदल घडून येतील. माझं मूल अतिशय संस्कारी आहे. सर्व उत्तम संस्कार त्याच्यामध्ये रुजलेले आहेत. माझं मूल अत्यंत भाग्यवान आहे. माझ्या मुलासोबत सर्व काही चांगलंच होत आहे. माझ्या मुलाला ब्रह्मांडाकडून उत्तम सुरक्षा कवच मिळत आहे. माझं मूल सुरक्षित आहे. माझं मूल माझा अभिमान आहे. रोजची सकाळ माझ्या मुलासाठी उत्तम संधी घेऊन येत असते. माझं मूल सर्वांचा प्रेरणास्त्रोत आहे. माझ्या मुलाला भरपूर यश, कीर्ती, समृद्धी, समाधान, आनंद आणि प्रेम मिळत आहे. उत्तम विचार, उत्तम आचार आणि उत्तम संस्कार यांनी माझं मूल परिपूर्ण आहे. माझं मूल अतिशय नम्र आहे, समजूतदार आहे. परमेश्वराने सगळे उत्तम गुण माझ्या मुलामध्ये भरलेले आहेत. माझं मूल अतिशय आज्ञाधारक आहे, स्वावलंबी आहे, कर्तृत्ववान आहे, अतिशय ऊर्जावान आहे. कोणताही विषय सहजपणे आकलन करून घेण्याची त्याची क्षमता आहे. तो अतिशय हुशार, बुद्धिमान आहे. माझं मूल चारित्र्यवान आहे. उत्तम चारित्र्य ही माझ्या मुलाची ओळख आहे. माझं मूल उत्तम मार्गदर्शक आहे. अत्यंत प्रतिभावान आहे. जीवनातील प्रत्येक क्षेत्रात त्याला उत्तम यश मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये सतत नवीन ज्ञान मिळवण्याची इच्छा आहे. माझं मूल अतिशय स्थिर, एकाग्र आणि बुद्धिमान आहे. एखादी गोष्ट मनापासून करण्याची त्याची पूर्णपणे तयारी आहे.
माझं मूल अतिशय बुद्धिमान आहे, भाग्यवान आहे. परमेश्वर कायम त्याच्यासोबत आहे. त्याला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात उत्तम यश मिळालेलं आहे. माझं मूल माझा अभिमान आहे. त्याचं प्रत्येक कार्य हे माझ्यासाठी अभिमानास्पद आहे. माझ्या मुलाला ब्रह्मांडाकडून उत्तम सुरक्षा कवच मिळालेलं आहे. माझं मूल पूर्णपणे सुरक्षित आहे. मी उत्तम आशीर्वाद देऊन हे सुरक्षा कवच अजून मजबूत करत आहे. तू जिथे कुठे जाशील तिथे हे सुरक्षा कवच कायम तुझ्यासोबत राहील. माझं मूल दुसऱ्यांच्या मदतीला धावून जाणार आहे, त्यामुळं त्याची मित्रांमधील प्रतिमा खूप चांगली आहे. तो सर्वांचा प्रेरणास्त्रोत आहे. माझ्या मुलाला भरपूर यश, कीर्ती, समृद्धी, समाधान, आनंद आणि प्रेम मिळत आहे. तो अतिशय भाग्यवान आहे. परमेश्वर कायम त्याच्यासोबत आहे. त्याला उत्तम, निरोगी, सुदृढ शरीर मिळालेलं आहे. माझ्या मुलाला भरपूर यश, कीर्ती, समृद्धी, समाधान, आनंद आणि प्रेम मिळत आहे. ब्रह्मांडाकडून आणि माझ्याकडून मी त्याला अनेक उत्तमोत्तम आशीर्वाद देत आहे. तू खूप मोठा हो, यशस्वी हो माझ्या बाळा.